नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना माजी नगरसेवक जगदीश गवते यांच्या माध्यमातून दोन हजार एकवीस या नवीन वर्षाचे शिवसेना युवासेना या दिनदर्शिकेचे प्रकाशन विजय चौगुले यांच्या शुभ हस्ते करण्यात आले असून प्रभागातील लाखो कुटुंबांना ते वितरित करण्यात येणार आहे. कोरोनाच्या काळात अनेक नागरिक हे उद्योगधंदे बंद झाल्याने आर्थिक विवंचनेत सापडले आहेत. या नागरिकांना एक दिलासा देण्याच्या हेतूने तथा खिशाला न परवडणारे कॅलेंडर हे शिवसेनेच्या माध्यमातून मोफत मिळावे या हेतूने जगदीश गवते यांच्या संकल्पनेतून शिवसेना युवासेना या दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले आहे. यामध्ये मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही महिन्यांची माहिती ही तिथीनुसार देण्यात आली आहे, जेणेकरून सर्व नागरिकांना कॅलेंडर हे समजून घेता येईल. या दिनदर्शिकेचे विजय चौगुले यांनी कौतुक करत माजी नगरसेवक जगदीश गवते यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या. याविषयी माजी नगरसेवक जगदीश गवते यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
अ, बाळासाहेबांनी आम्हाला एक संदेश दिलेला आहे की ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण, आणि समाजसेवेचा भाग म्हणून आम्ही आज कॅलेंडरचं अनावरण आज इथेच माननीय विजयजी चौगुले साहेब यांच्या हस्ते येथे करण्यात आला आणि दिघा विभागातील झोपडपट्टी धारकांना त्यांना प्रत्येक घराघरामध्ये हे कॅलेंडर आम्ही वाटप करणार आहोत. कॅलेंडर वाटण्याचं उद्दिष्ट एकच आहे की प्रत्येकाला करोनाचा काळ गेला त्यावेळेस कोण प्रत्येकाला ख कॅलेंडर खरेदी करता येत नाही किंवा प्रत्येकाच्या घरामध्ये एक कॅलेंडर असावं, त्यांनी विकत घेऊ किंवा ना, त्या उद्दिष्टाने हे कॅलेंडर देण्यात आलेला आहे. आणि ह्याच्यावर माननीय श्री आमचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब असतील, पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, राजनजी विचारे साहेब यांचासुद्धा छायाचित्र ह्याच्यामध्ये छापण्यात आलेलं आहे. हे कॅलेंडर माननीय विजयजी चौगुले साहेब यांच्या माध्यमातून वाटप करण्यात येत आहे आणि प्रत्येक गरीब गोर गरिबाच्या घरात हे कॅलेंडर पोचलं पाहिजे असं आमचं उद्दिष्ट आहे.
तसेच काही मान्यवरांनी देखील या दिनदर्शिकेचे कौतुक करताना सांगितले.
सर्वप्रथम या आजच्या या कॅलेंडरच्या अनावरण प्रसंगी सन्माननीय विजयदादा चौगुले साहेब, आमचे जगदीशभाई गवते साहेब आणि आमच्या संपूर्ण शिवसेना परिवारातर्फे सर्व नागरिकांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ज्याप्रमाणे तुम्ही आता सांगितलं की या कॅलेंडरचं अनावरण करण्यामागचा उद्देश म्हणजे आम्ही तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की हे कॅलेंडर आम्ही आज नाही वाटत आहोत, गेले अनेक वर्ष सन्माननीय जगदीशजी गवते साहेब व आमच्या प्रभाग क्रमांक दोनच्या नगरसेविका शुभांगीताई गवते यांच्या माध्यमातून अनेक वर्ष हा वाटप चालू आहे. आणि हे कॅलेंडर वाटण्यामागचा मूळ उद्देश जसं आता भाईंनी सांगितलं त्याप्रमाणे की आज हे कॅलेंडर विकत घ्यायचं म्हटल्यानंतर चाळीस पन्नास रुपये बाहेर जातात आणि तोच कॅलेंडर आज आपल्या माध्यमातून जातो. आणि या कॅलेंडरवरची आम्ही जे इमर्जन्सी जे मोबाईल नंबर आहेत किंवा कॉन्टॅक्ट नंबर्स आहेत यावर दिले जातात. आणि आपले जे भारतीय म्हणा हिंदू संस्कृतीचे सण इत्यादी संपूर्ण इतिवृत्त माहिती यावर दिली जाते. काही कॅलेंडरवर दिली जात नाही. तर आपल्या नगरातील सर्व नागरिकांना योग्य माहिती योग्य पद्धतीने मराठी आणि इंग्रजी काल ह्याच्याप्रमाणे तिथीप्रमाणे संपूर्ण माहिती आम्ही नागरिकांना देऊन त्यांच्या कुठेतरी हातभार लावावा या का कॅलेंडरच्या माध्यमातून, या उद्देशाने आम्ही हे वाटप करत असतो आणि याही पुढे वाटप करत राहणार.